आमच्या इकडे बा पहिले बैलाला धुनगीन घेतल्या जाते, मग सजवल्या जाते. आमचा बैल कलर लावायला उतावला झालता. मस्त माळा गिळा टाकल्या जाते, मस्त सजवल्या जाते. मग आम पूजा झाल्यावर मग बैल पोळ्यात चालले जातं. त्याच्यासोबत आम्हाला बी मागं मागं जावं लागते, नाही तर बैल जातात एक भांडण करतात एकमेकासोबत. सोपान पाटलाचा बैल कुठंच नाही घेत जाय बाबा. निखिल पाटील गेले मग आणायले. वर्षातून हे एकच दिवस असते ज्या दिवशी बैलाले काही कामं गिमं राहत नाही. बरं जोडी जमली ना आपली, खतरनाक दिसू राहिला ना एक नंबर, सांगा बरं. कृष्णा महाराजचे बैल एवढं उतावले झाले की एक इकडे वळे ते एक इकडे वळे. आमची बैलबंडीच जमली नव्हती जबरदस्त. हे बैल उळ्या बा किती खतरनाक मारून राहिले. आमच्या गावातल्या बैल बंड्या एकदम तगड्या तगड्या आहेत बरं. आता पहिलेची जागा ट्रॅक्टरनंच घेतली, त्या मायाबीन काय करा. तरी बी आमच्या गावात भरपूर आहेत, हे लय चांगली गोष्ट आहे. तुमच्या गावात असा बैलपोळा भरते का सांगा बरं कमेंट करून. सगळेले वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अरे सॉरी सॉरी, बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अरे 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 अरे, आमचा नाद नाही करायचा.